हाय, hitanshi's'world खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बऱ्याच दिवसानंतर आजचा vlog एक स्पेशल येत आहे, तो पण मराठी शूट आहे आज. आणि आम्ही निघाले आत्ता नागपूरवरून उमरेडला आले आणि उमरेडवरून मकर धोकडा आहे काहीच अंतरावर जवळ, तिथे आजचं शूट आहे. मकर धोकडा डॅम पुष्कळ जणांनी बघितला असेल, नागपूरमधल्या लोकांनी. कमेंट करा कोणी कोणी बघितलंय. पावसाळ्यात तर नेलं नाही सरांनी कधी, पण आज शूटसाठी लोकेशन जुळून आलंय आणि बघूया आजचा शूट कसा होतंय. तर चला
चला तर मी आज माझी एक छोटीशी स्टोरी सांगणार आहे, जी मेकअप स्ट्रगलमधली मी काय काय अनुभव घेतलेले आहे. आणि एक छोट्या गावातील एक मुलगी जिला स्वतःकडे बघून वाटायचं मी काहीतरी करू शकते. जसं आसपास जग नेहमी सांगायचं तू नाही काही करू शकत. पुष्कळ लोकांनी विचारलं की तुला खरंच जमणार आहे का, तू नाही करू शकणार. आणि घरात एक आई असल्यामुळे मी घरातली जबाबदारी, घर सांभाळणं, मुलीची जबाबदारी सांभाळणं या विषयावर पण पुष्कळ घरात थोडीफार बोलणी झाली होती. पण मला माहीत होतं मी माझ्या स्वप्नांसाठी लढत आहे, तर मला सगळे जबाबदारी सांभाळून पुढे जायचं आहे. आणि खूप लोकांनी असं हे झालं आहे, सगळ्यांनी सांगितलं मेकअप ते कसलं करिअर, लोक काय म्हणतील, घरातील जबाबदारी आधी बघ. पण मी ठरवलं होतं माझं स्वप्न कुणाचं नाही, ते माझंच मला पूर्ण करायचं आहे. कधी कधी प्रॉडक्ट विकत घेण्यासाठी मी पैसे साठवायचे, कधी ब्रश, कधी लिपस्टिक, अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी माझं जग बनवलं होतं जे मला जिंकायचं होतं. कधी कधी हात थरथरायचे, तर कधी क्लायंट मिळायचं नाही आणि कधी लोक हसायचे, प्रोफेशनल नाही, हे हॉबी आहे. पण मी थांबले नाही. मी ठरवलं होतं एक दिवस हेच माझी ओळख होईल. आणि स्टार्टिंगला मला मुलींना सांगायचं आहे, पुष्कळ प्रॉब्लेम येतात, हार मानायची नाही. कारण जेव्हा बाळ जन्माला येते ते तेव्हा त्याला नऊ महिन्यापर्यंत दुसऱ्यांचा सपोर्ट लागतो, तसं आपल्याला करिअरमध्ये वेळ द्यावा लागतो स्वतःला, स्वतःला परफेक्ट बनण्यासाठी.
रेडी होऊन आम्ही निघाले लोकेशनला.
आणि परफेक्ट या फील्डमध्ये तरी आपण जितकं शिकत राहू तितकं कमीच आहे. आणि त्यानंतर आज आता लोकेशनला पोचले, शूट होतं. आणि माझी जेव्हा एक गोष्ट आहे, माझी जेव्हा मला पहिली ब्राईड मिळाली होती आणि तिला जेव्हा तिच्या डोळ्यामध्ये जो मी आनंद बघितला होता, ती म्हणाली, दीदी आज मला आयुष्यात पहिल्यांदा स्वतःला सुंदर वाटते. त्या क्षणी माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. ते फक्त तिचं नाही, तो माझा पण स्ट्रगलचं फळ होतं मला दिलेलं.
लोकेशनला आणि इकडे शूट चालू केलं. इकडे वैनात आजची फोटोग्राफरची राहणार आहे आणि बघू रिझल्ट कसा येतोय.
आज मी प्रत्येक मुलीला सांगते, तू कोणास कोणत्याही बॅकग्रा बॅकग्राऊंडमधून आली असशील, पण तू तुझं स्वप्न मोठं असू दे.
आवाज हा पाण्याचा आहे ना.
जेव्हा आपण स्वप्न मोठं बघतो ना, तेव्हाच ते कुठेतरी आपल्या त्या स्वप्नांच्या पाठीमागे आपण धावत पडत असतो. आणि एक दिवस कितीही लोकांना नावं ठेवू द्यायचं, पण एक दिवस आपलं स्वप्न आपल्याला माहीत असते, आपण प्रामाणिकपणे जर कष्ट करत असू तर यश नक्कीच मिळते. आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची ताकद ठेवायची की नाही, मी या फील्डमध्ये आली आहे ना, तर मी हे पूर्ण स्वप्न करूनच दाखवणार. घरच्यांना प्राऊड फील वाटेल की नाही, काहीतरी तिने माझ्या आमच्या घरातून पैसे जे दिले त्या घरातल्या पैशाचे तिने चीज केलं आहे. आणि जेव्हा एक एक रुपयासाठी आपण स्वतःला झगडतो ना की नाही मला हे करायचं आहे आणि मला त्या पैशाकडे न बघता मला माझं कामाकडे धावायचं आहे, त्यावेळेस नक्की म्हणजे नक्कीच तुम्ही सामोर जाता. आणि जेव्हा स्ट्रगल एक ज्या फील्डमध्ये जर आलं ना, खूप चढ उ उतार येतात, पण थांबायचं नाही. ग्रामीण भागातल्या जर मुली असेल ना, मला आवर्जून सांगायला आवडेल त्यांना, कारण आईवडील शेतकरी असतात, मुलींना नवीन स्वप्न बघा बघायचं असतं आणि स्वप्नांच्या पाठीमागे त्या धावायला प्रयत्न करतात, जिद्द असते त्यांच्यामध्ये, पण पैशामुळे ते काही काही स्वप्नांना खूप अडचणी येतात. आणि हा ब्लॉग जर मेकअप आर्टिस्ट बघत असेल, ग्रामीण भागामधून मुली ज्या आता बनत आहे त्यांच्यासाठी इन्स्पायर ठरेल. मी एकच सांगणार की हार नाही मानायची, थोडे थोडे का होईना पण त्या गोष्टीला आपण सामोरं जायचं, लढायचं, झगडायचं, पण हार कधीच मानायची नाही की माझ्याच्याने काय होणार नाही. आणि मला असं वाटते ज्या दिवशी आपण स्वतःला स्ट्रगल करत राहू आणि थांबून नाही ना, त्या दिवशी एक काळ येईल की तो आपल्याला ओळखेल, लोक तु तुम्हाला इन्स्पायर समजेल आणि त्या दिवशी तु तुम्हाला जाणवेल मीही करू शकते आणि मीही खास आहे. तर ही माझी छोटीशी कथा होती. ही होती माझी एक कथा कल्याणी मेकओवर नागपूरची. जर तुम्हाला माझी स्टोरीमध्ये वाटत असेल की या ठिकाणी मी पण आहे आणि मी पण काही करू तरी शकेल, तर जर ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.